अम, एक जानेवारी अठराशे अठरा, शौर्य दिन. भीमा नदीकाठी उभी राहिलेली ही लढाई इंग्रज आणि पेशव्यांमध्ये नव्हती, तर ती होती त्या लोकांची लढाई ज्यांना शतकानुशतके माणूस म्हणून नाकारलं गेलं होतं. पाचशे महार सैनिक, संख्येने कमी पण आत्मसन्मानाने. प्रचंड मोठे पेशव्यांचं सैनिक, सुमारे अठ्ठावीस हजार. आणि ही लढाई सत्ता जिंकण्यासाठी नव्हती, तर ती होती त्या लोकांची लढाई ज्यांना माणूस म्हणून उभं राहायचं होतं. आज आपण आपला विजय साजरा करत नाही, तर आज आपण आपला इतिहास आठवतो, आपला स्वाभिमान जागा करतो. जो इतिहास पुसण्याचा प्रयत्न झाला तोच आपल्याला प्रेरणा जागृत करतो. शौर्य, स्वाभिमान, विचारांची लढाई, विचारांचा विजय म्हणजेच Bhima Koregaon. इकडं बघ. आमची गाडी पार्किंगला लावून आम्ही निघालो विजयस्तंभाच्या दिशेने. फुलगाव सैनिकी शाळेपासून आम्हाला फ्री बस सर्व्हिस होती, जी विजयस्तंभाकडे सोडते. प्रचंड गर्दी होती आणि बस काही पुढे जात नव्हती, तर आम्ही बसमधून उतरून विजयस्तंभाच्या दिशेने निघालो. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे.
रॅम्प डी, रॅम्प डी, लोकांना फोटो काढून एका जागेवर उभं करू नका. करण नवगिरे मिटिंग कक्षाशी संपर्क साधा. विजय नवगिरे. अनुवादकांना विनंती आहे. शिंदे साहेब, आपल्या स्टाफला सांगा पुढे चालत घ्यायला.
बापू गंगावणे, बापू गंगावणे, तुमचे नातेवाईक तुम्हाला शोधत आहे.
मेयर मॅडम, स्टाफ कुठे आहे? आपल्या सर्वांना विनंती आहे, पुढे चालत राहायचं आहे.
मीटिंग कक्षेत यायचं.
पालवे साहेब, पालवे साहेब, घोरपडे साहेब, आपल्या सोबत संपादकाचे सैनिक कृपया इथे पुढे या. इथून लोकांना पुढे या, कृपया थोडंसं पुढे या.
आम्ही ज्या ठिकाणी एका सभेमध्ये बसलो होतो, जिथे रक्तदानाचं शिबिर होतं आणि त्या शिबिरामध्ये एका मुलीने खूप छान गीत सादर केलं, भीमगीत. तर ते मला खूप आवडलं. ते तुम्हाला पण आवडेल, तुम्ही पण बघा, मला सांगा कमेंटमध्ये कसं म्हटलं तिने. अक्षरशः मा माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं आणि खूप छान वाटलं ऐकून.
विजय स्तंभाची प्रतिकृती भेट म्हणून आपण प्रत्येक भीमसैनिकाला देणार आहोत. याची विजय स्तंभाची प्रतिकृती देऊ. जय भीम.
प्रतिकृती आपण.
ही माझी नम्र विनंती. कष्ट केलेत माझ्या भीमाने, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. मुले गमविले ते भीमाने, दुःख साहिल त्या गिरमाने. मुले गमविले ते भीमाने, दुःख साहिल त्या गिरमाने. चळवळीस आता बा भीमाच्या, चळवळीस आता बा भीमाच्या, तुम्ही बैमान होऊ नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. पाण्यासाठी संघर्ष होता, मान सन्मान नशिबी नव्हता. पाण्यासाठी संघर्ष होता, मान सन्मान नशिबी नव्हता. आज जगतो आम्ही सन्मानान, आज जगतो आम्ही सन्मानान. पुण्याई भीमाची ध्यानी असू द्या, कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. शिका समज तुम्हा काय पोसल, याच बापाने किती काय सोसल. शिका समज तुम्हा काय पोसल, याच बापाने किती काय सोसल. घास आम्हा हाताने भरून, घास आम्हा हाताने भरून, केलं जीवनाच्या मच्या सोनं. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हा राहू द्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. जय भीम.
इथे आम्ही बसची वाट बघत बसलो होतो, जी आम्हाला पार्किंगपर्यंत सोडेल, बट बस काही आली नाही. मग आम्ही चालत दोन किलोमीटरवर चालत गेलो.